सावंतवाडी शहरात गेल्या पस्तीस वर्षांपासून गोमांस विक्री करणाऱ्या आरोपीला वाचवण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं हिंदू बांधवांना गोवलं जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केलाय. आरोपीच्या बहिणीकडून खोटी विनयभंगाची तक्रार दाखल करून हिंदू समाजातील तरुणांना नाहक फसवण्याचा प्रयत्न झाल्यास आतापर्यंत शांत असलेला हिंदू समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीनं सीताराम गावडे यांनी दिला. त्यांनी आरोपीला तातडीनं सावंतवाडीतून हद्दपार करण्याची मागणी केली. आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या परिषदेला सुनील पेडणेकर, अजित सांगेलकर, महेश पांचाळ, ॲडव्होकेट राजू कासकर, अमोल साटेलकर, बंटी जामदार, कृतिका कोरगावकर, श्रद्धा धारगळकर आदी उपस्थित होते.
आज जी तपासणी नाके आंबोली ते चेकपोस्ट असू दे, इंचुली इन्सुली चेकपोस्ट असू दे, या चेकपोस्टवरून राजरोसपणे या संपूर्ण गाड्या जातात. गोमांस असू दे, बाकी इतर असू दे, या गाड्या जात असताना मग तपासणी नाक्यात पोलीस सगळे वर्ग करून टाका ना पोलीस स्टेशनला. काय उपयोग आहे त्यांचा? फक्त हप्ता गोळा करण्यासाठी पोलीस आहेत का ते तपासणी नाक्यावर? फक्त हप्ताच घ्यायचा, त्यांच्या वाहनांकडून हप्ताच घेण्यासाठी पोलीस आहेत का? आज सगळीकडे चेकपोस्ट आहे, ते दोनशे रुपये तीनशे रुपये घेऊन वाहनं पास करतायत. म्हणजे पोलिसांनी महसूल गोळा करण्यासाठी ती तपासणी नाकी निर्माण केली आहेत का, असा संशय येतो. या जर पस्तीस वर्ष हा धंदा करत असेल आणि पस्तीस वर्ष आजरा म्हणजे आपल्या बेळगाव मार्गे आंबोली मार्गे ते ते येत असेल तर आंबोलीतलं तपासणी नाका करताय काय? मग आंबोलीच्या तपासणी नाक्याचा त्या तिकडच्या संबंधित अंमलदाराला किती हप्ता आहे त्याचा, हा पहिल्यांदा प्रश्न येतोय. इतर साधा कोणी जात असेल त्याला तुम्ही चेक करा, पकडतात, साधी नुसती यावर कारवाई करतात. मग एवढं मोठ्या प्रमाणात मांस घेत असताना माणूस तुमच्या कसा नजरेत येत नाही? त्यावेळी तुम्ही डोळे झाक काढतात, तुमच्या गांजरीची पट्टी बांधली आहे का डोळ्यावर? काय तुमचे हात कुठे अडकलेले आहेत? पोलिसांनी याची उत्तरं द्यायला पाहिजेत. ही मुलं आज हे का करतायत? ते तुम्हाला जमत नाही म्हणून आमची मुलं करतायत. हे काम तुमचं आहे, हे आमच्या काम मुलांचं नाही आहे. आमच्या मुलांचे आयुष्य आम्हाला बर्बाद करायचे नाही. हे काम तुम्ही केलं पाहिजे. गव्हर्नमेंटचा पगार तुम्हाला मिळतोय आणि पुन्हा उलट होऊन आमच्या मुलांना आरोपी बनवायचं, त्यांना त्रास द्यायचा, हा कुठचं नाही. जे तुम्हाला काम जमत नाही ते आमची मुलं करतायत. तुम्ही करा ना, उद्यापासून आमची सगळी मुलं बंद करतील. तुम्ही सगळ्या गाड्या पकडा. गाई जात आहेत, वासरं जात आहेत, चार चार पाच पाच महिन्याची वासरं घेऊन जात आहेत, पाच चार दोन तीन वर्षाची. मी बघितले स्वतः कारवाईत, मी गेलो रात्री एक एक दोन दोन वाजता उठून. माझ्या कुटुंबातील सदस्य आहेत त्या कारवाईत, मला माहिती आहे काय आहे ते. आमच्याकडे गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. हिंदुत्ववादी आम्ही म्हणून सांगतोय आणि हिंदुत्ववादी म्हणून सांगतोय आणि आमच्या बहुसंख्य हिंदुत्व असणाऱ्या लोकांना तुम्ही गोमांस आणता सावंतवाडी शहरात. सावंतवाडी शहरात राहण्याचा त्याला नैतिक अधिकार नाही. त्याने इकडनं आपला गाशा गुंडाळायला पाहिजे असं माझं मत आहे.
आणि कुटुंबालाच त्यांच्या घालवलं पाहिजे.
असं कृत्य करत असेल तर त्यांनी गाशा गुंडाळायला पाहिजे. सावंतवाडी शहरात राहायचं असेल तर हिंदू धर्माचं पावित्र्य राखूनच राहायला पाहिजे. हिंदू धर्माचं पावित्र्य राखणार नाही त्याला सावंतवाडी शहरात या संस्थांच्या बापूसाहेब महाराजांच्या शहरात राहण्याचा नैतिक अधिकार नाही.
या
मग मुलं रस्त्यावर उतरून काहीतरी केलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बिघडला तर सर्वस्वी त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
यापूर्वीसुद्धा स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जीवावर बेतून गायी पकडून दिल्या आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनला त्या गायी घेऊन आले.
आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. काय झालं, त्यात पहिला मुख्य आरोपी करायचा मला प्रयत्न केला, परंतु मी सुदैवाने वाचलो ओळख पुराव्यामुळे. आमचे जे सहकारी होते पाच जण, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. म्हणजे गाई पकडून देणारे गुन्हेगार आणि गाई घेऊन जाणारे, ही पोलिसांची पद्धती असेल. आणि अशामुळे जर कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीत दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आम्ही इथे आजच सांगतोय, आम्ही सामाजिक भावना, आमची हिंदुत्वाची भावना आम्ही जपतोय. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती आमचं ब्रीद आहे. याचा अर्थ आमच्या धर्माच्या भावनाशी खेळलात तर आमचा तरुण पेटून उठेल आणि त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आज जिल्ह्याचे पालकमंत्री हिंदुत्ववादी आहेत. आज त्यांनी ठामपणे सांगितलं की या जिल्ह्यात असे प्रकार घडणार नाहीत आणि पोलिसांना आम्ही माफ करणार नाही, असं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी सांगून देखील जर कोण गोमांस आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ही बाब आम्ही पालकमंत्र्यांच्या देखील कानावर घालणार आहोत. हे त्यांनी आज पोलिसांनी लक्षात ठेवावं की काही पोलीस प्रामाणिक आहेत त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण पोलिसांमध्ये काही असे लपलेले हप्त्यासाठी बसलेले काही लोक आहेत की ते लोक यांना छपून लपून छपून प्रोत्साहन देत आहेत. पालकमंत्री साहेबांनी गांधी चौकातल्या जाहीर सभेत सांगितलंय की हे प्रकार मी पालकमंत्री असताना पुन्हा राहणार नाही. मग हे प्रकार कसे काय घडले? आणि माझी तर अशीच परिस्थिती आहे, ज्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये असे प्रकार घडत असतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांनी कारवाई करावी, गृहमंत्र्यांमार्फत अशा पोलीस अधिकारी चौकशी करावी, अशी मागणी उद्या पालकमंत्र्यांची भेट घेऊन आम्ही करणार आहोत.
तर्फे एकाही तरुणाला ह्यापुढे जर काही त्रास झाला, प्रशासनातर्फे एकाही तरुणाला किंवा कोणालाही ह्यापुढे जर त्रास झाला तर एका तरुणामागे आम्ही पाचशे बायका उभ्या राहू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.